नमस्कार मित्रांनो, मी सीमा Charcha Vikasachi या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. घरकुल योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आता शेवटची संधी देण्यात आली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सेल्फ सर्वेसाठी पूर्वी 30 एप्रिल 2025 पर्यंत मुदत देण्यात आली होती, परंतु आता ती मुदत वाढवण्यात आली आहे. जर भविष्यात तुम्हाला घर बांधायचे असेल तर तुम्ही आताच घरकुल योजनेसाठी अर्ज करून ठेवा. यासाठी 30 एप्रिल शेवटची तारीख होती, परंतु ती वाढवून आता 15 मे करण्यात आली आहे. तुम्ही केंद्र शासनाचे हे पत्र पाहू शकता, ज्यामध्ये स्पष्ट म्हटलेले आहे की जो ऑनगोईंग सर्वे आहे आवास प्लसचा, त्या सर्वेची तारीख एक्सटेंड करण्यात आली आहे. त्यामुळे 15 मे पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. हा आवास प्लसचा सर्वे कसा करायचा त्याचा एक व्हिडिओ सविस्तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बनवलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर बघून घ्या आणि जर तुम्हाला सर्वे करायचे जमले नाही किंवा तुमच्या मोबाईलमधून होत नसेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतचे सहकार्य घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला घरकुल योजनेसाठी अर्ज करता येईल आणि तुमची लाभार्थी म्हणून निवड होऊ शकते. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.